पांढरा मोर. पांढरे मोर खास आहेत कारण त्यांना नेहमीच्या मोरांप्रमाणे रंगीबेरंगी पिसांऐवजी सुंदर पांढरी पिसे असतात. पांढरे मोर अनेक संस्कृतींमध्ये शुद्धता, नशीब आणि सौंदर्याचे प्रतीक आहेत. पांढरे मोर हे नेहमीच्या मोरांसारखेच मोठे आणि भव्य असतात. ते अतिशय दुर्मिळ आणि सुंदर आहेत. त्यांची पिसे खूप मऊ आहेत. ते मोरांच्या गर्दीत उभ्या असलेल्या जिवंत बर्फाच्या तुकड्यांसारखे आहेत. पांढरे मोर गिरगिटांप्रमाणे त्यांच्या पिसांचा रंग बदलू शकत नाहीत. ते नेहमी पांढरे असतात. ते अल्बिनो नाहीत. त्यांचे पांढरे पंख ल्युसिझम नावाच्या अनुवांशिक उत्परिवर्तनातून येतात. ते अनुकूल पक्षी आहेत आणि कळप नावाच्या गटांमध्ये राहण्याचा आनंद घेतात. पांढरे मोर किडे, वनस्पती आणि सरडेसारखे लहान प्राणी खातात. धोक्यापासून वाचण्यासाठी ते कमी अंतरावर उड्डाण करण्यात उत्तम आहेत. ते सौम्य पक्षी आहेत जे त्यांच्या शांत स्वभावासाठी ओळखले जातात. योग्य काळजी घेऊन पांढरे मोर 20 वर्षांहून अधिक काळ जगू शकतात. त्यांच्या पिसांवर नेहमीच्या मोरांप्रमाणे आश्चर्यकारक डोळ्यांचे डाग असतात. पांढरे मोर त्यांच्या मोठ्या आवाजासाठी ओळखले जातात, जे किंचाळणे आणि करणे यांच्यातील मिश्रणासारखे आवाज करतात. ते जंगलात, गवताळ प्रदेशात आणि पाण्याच्या स्रोतांजवळ राहतात. पांढरे मोर त्यांच्या सौंदर्यामुळे कला आणि साहित्यात लोकप्रिय आहेत. लोक बहुतेक वेळा सजावट आणि हस्तकलेसाठी त्यांचे पंख वापरतात. नेहमीच्या मोरांप्रमाणेच त्यांना त्यांची पिसे दाखवायला आवडतात, परंतु ते चमकणाऱ्या मोत्यांसारखे असतात. पांढरे मोर हे मैत्रीपूर्ण आणि जिज्ञासू पक्षी आहेत. बहुतेकदा बागेत आणि उद्यानांमध्ये भटकताना आढळतात. पांढरे मोर हे उत्कृष्ट पालक आहेत. त्यांच्या मुलांची चांगली काळजी घेतात, ज्याला पिचिक म्हणतात. पांढरे मोर हे सुंदर नाचणारे आहेत. पांढरे मोर शांतता आणि शांतीचे दूत आहेत. ते जिथे जातात तिथे आनंद पसरवतात. असा हा पांढरा मोर.